मंत्री खातो पुरणपोळी, मंत्री खातो पुरणपोळी.
एका बाजूला सत्ताधाऱ्यांच्या बंगल्यावर दिवाळीचा जल्लोष, फराळाची मांदियाळी आणि उत्सवाचा माहोल सुरू असताना दुसऱ्या बाजूला अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या घरात मात्र काळोख पसरला आहे. अतिवृष्टी ही भाजप महायुती सरकारची निष्क्रियता आणि शेतीविरुद्ध धोरणामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या वेदनांना आवाज देण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेसकडून काळी दिवाळी आंदोलन करण्यात आलं आहे. हा आंदोलन खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शहर काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जुना जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे पार पडला. यावेळी काँग्रेस कार्यकर्ते आणि अतिवृष्टीग्रस्त मदतीपासून वंचित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनादरम्यान त्यांनी पिठलं भाकर आणि ठेचा खाऊन प्रतिकात्मक काळी दिवाळी साजरी केली. काँग्रेस कार्यकर्त्यांनी सरकारकडून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याची मागणी केली असून शासनाने दिलासा न दिल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही दिला आहे.
शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांची दिवाळी काळी करणाऱ्या फडणवीस सरकारचा.
महाराष्ट्र प्रदेशच्या मार्गदर्शनाखाली, आमच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या राज्यातलं सरकार किती खोटं आहे. हजारो लाखो लोकांना ह्या ठिकाणी आपण बघताय की शेतकरी आशेने बघतायत. ज्या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालंय, ज्या शेतकऱ्यांचं पीक होऊन गेलंय, जे शेतकरी ह्या मायबाप सरकारकडे वाट बघते, ह्या राज्याचे मुख्यमंत्री असतील व दोन्ही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी मोठी ह्या ठिकाणी घोषणा केली की शेतकऱ्यांना दिवाळीच्या अगोदर पैसे देतो. आज तगायत कुणाला 5 पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. ह्या राज्यातल्या शेतकरी वाट बघताय की मायबाप सरकार आम्हाला मदत करेल, पण यांची मदत ही फक्त कागदावरची आहे. हजारो कोटी त्यांनी सांगितलं की 33,000 कोटी या ठिकाणी या शेतकऱ्याला आम्ही देणार आहे. आज तगाईत 5 पैसे कुणाच्या देखील खात्यावर आले नाहीत. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या वतीनं ही दिवाळी शेतकरी मायबाप रडतोय, शेतकऱ्याचा दिवस आज अंधार आहे, शेतकरी कुठली खरेदी करू शकत नाही, शेतकरी दिवाळी साजरी करू शकत नाही, पण हे मंत्री संत्री हे मुख्यमंत्री मात्र बंगल्यामध्ये दिवाळी साजरी करतात. म्हणून आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं ह्या ठिकाणी काळी दिवाळी या ठिकाणी साजरा करतोय. आम्ही या ठिकाणी खरडा आणि भाकरी या ठिकाणी खाऊन आज ह्या शासनाचा ह्या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतोय. कारण अनेक वेळा फक्त घोषणा करायच्या, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या खात्यावर आज तगाईत काय आलं नाही, म्हणून काळी दिवाळी आम्ही साजरी करतात.